आता आपण भाग 38वा पाहणार आहेत. मागच्या भागामध्ये आपण भगवान बुद्धाचं पहिल्या प्रवचनामध्ये शीलमार्ग पाहिला. भगवान बुद्धांनी आपला धम्म आणि त्यातील विषय समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. परिव्राजकांना ते सांगू लागले आपल्या प्रवचनामधून. व्यक्तिगत शुद्धी हा जगातील चांगल्या गोष्टीचा पाया आहे, आहे की नाही? तर सगळे हो म्हणतात, बरोबर आहे. नंतर बुद्धांनीच त्या परिव्राजकांना विचारले की बाबांनो, लोभ, क्रोध, अज्ञान, प्राणीहत्या, चौर्य, व्यभिचार आणि खोटे बोलणे यामुळं काय घडतं? यामुळे व्यक्तिगत शुद्धीचा पाया ढासळत नाही का? सांगा ना. लोभ, क्रोध, अज्ञान, प्राणीहत्या, चौर्य, व्यभिचार आणि खोटे बोलणे यामुळे माणसाचा व्यक्तिगत शुद्धीचा पाया ढासळत असतो. या वाईट गोष्टीवर ताबा ठेवता यावा, या वाईट गोष्टीवर ताबा ठेवता यावा म्हणून व्यक्तिगत शुद्धीकरता चारित्र्याचे सामर्थ्य वाढविणे फार आवश्यक आहे. हे सगळं व्यक्तिगत शुद्धीकरता चारित्र्याचे सामर्थ्य वाढवायला पाहिजे, ते फार आवश्यक आहे. माणसामध्ये जर व्यक्तिगत शुद्धी नसेल, काय माणसाचं मन, भावना, विचार हे जर शुद्ध नसेल तर तो चांगल्या गोष्टी कसा काय करू शकेल? तर त्याच्यासाठी माणसाची व्यक्तिगत शुद्धी वाढवायची असेल तर त्याला चारित्र्य सांभाळलं पाहिजे. आणि मग त्यांना आणखी सांगितलं, त्यावेळेला परिव्राजक म्हणाले, भगवान आपण म्हणतात तसंच खरं आहे. पुन्हा त्यांनी सांगितलं बुद्धांनी, दुसऱ्यांना जुलूम करण्यात किंवा गुलाम करण्यात, दुसऱ्यांना गुलाम करण्यात किंवा त्यांच्यावर सत्ता गाजविण्यात लोकांना का हरकत वाटत नाही? लोकांना काय वाटतं, आपण सत्ता गाजवावी, आपणच कारभार करावा, आपणच ह्या लोकांना गुलाम बनवावं आणि आपला अधिकार चालावा, असेच वाटते त्यांना. नको का वाटत नाही? दुसऱ्याचे जीवन दुःखी करण्यात त्यांना काही वाटत नाही का? मनाला काहीच वाटत नाही हो स्वार्थी माणसाला.
आणि मग माणसे एकमेकाशी सदाचरणाने वागत नाहीत. हे अशी वृत्ती जर ठेवली तर माणूस एकमेकाबरोबर काय सदाचारानं, चांगल्या विचारानं वागतच नाही. आणि हेच त्याचे कारण आहेत. त्यासाठी आपल्याला चारित्र्य फार महत्त्वाचं आहे, शील महत्त्वाचं आहे. आणि मग बुद्ध म्हणतात, त्यांना सांगतात, अष्टांगिक मार्गाचा सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक आजीविका, सम्यक कर्मांत, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती आणि सम्यक समाधी याचा थोडक्यात सदाचार मार्गाचा अवलंब केला तर एक माणूस दुसऱ्या माणसावर करीत असलेल्या अन्याय आणि अमानुषपणा दूर होणार नाही का? होणार. तर माणसानं हा मार्ग अवलंबला तर तो हा अन्याय आणि इतरावर अमानुषपणा करण्यापासून दूर जाईल. मग त्यावर शील आणि सद्गुणाच्या मार्गाचा उल्लेख करून बुद्धाने विचारले, परिवर्जकांना विचारले, शील आणि सद्गुणाच्या मार्गाचा उल्लेख करून बुद्धाने विचारले, गरजू आणि गरीब लोकांना दुःख नाहीसे करण्यासाठी, गरजू आणि गरीब लोकांना दुःख नाहीसे करण्यासाठी आणि सर्व लोकांचे कल्याण करण्यासाठी दान आवश्यक नाही का? दान करावं लागतं. आणि दान काय असतं हे आपण पाहिलं. आपलं तन मन धन काय आहे ते त्याला अर्पण करायचं किंवा मदत करायची. जेथे दारिद्र्य आणि दुःख आहे तेथेच लक्ष पुरवून, जिथं दारिद्र्य आणि दुःख आहे तेथेच लक्ष पुरवून ते दूर करण्यासाठी आपल्याकडे काय पाहिजे? करुणा पाहिजे, माया पाहिजे, प्रेम पाहिजे, मैत्री पाहिजे. निस्वार्थपणे करायच्या कार्यासाठी निष्काम भावाची आवश्यकता नाही. आविर्भाव निष्काम, विनाकामाचा. तर वैयक्तिक लाभ होत नसला तरीही सतत प्रयत्नशील राहण्यासाठी उपेक्षा आवश्यक नाही का? अशा प्रकारे. तर याच्यासाठी काय लागतं? माणसावर माणसानं प्रेम करणं हे आवश्यक आहे, आहे की नाही? असं परिवर्जकांना विचारलं. आणि याच्या पुढेही जाऊन बुद्ध त्यांना सांगतात, केवळ प्रेम करणे पुरेसे नाही बरं का, केवळ प्रेम करणे हे पुरेसे नाही, खरे आवश्यकता आहे ती मैत्रीची.
आणि ती प्रेमापेक्षा जास्त व्यापक आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.